ज्या बहिणींना पती आणि वडील नाहीत, ज्या बहिणी विधवा आहेत, ज्या बहिणी परितक्त्या आहेत, ज्या बहिणींना कोणीच नाही, अशा बहिणींनी ई के वाय सी करताना सेकंड ओ टी पीसाठी कोणाचा आधार नंबर द्यायचा, ई के वाय सी कशी पूर्ण करायची, ई के वाय सीबद्दल सर्व नवीन अपडेट मी आत्ताच मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आठ वाजता मी मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे. सर्व लाडक्या बहिणी लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा आणि ई के वाय सी लवकर पूर्ण करा. सर्व लाडक्या बहिणी, माझी तुमच्यासाठी रोज लढाई चालू आहे. दररोज मी तुमच्यासाठी प्रयत्न करत आहेत. आज मी कोणाशी बोलले मी त्यात सर्व लाईव्ह टाकलेलं आहे. लाईव्ह माझी ऑडिओ क्लिप मी व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, तर लवकर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये काय नवीन अपडेट आहे ई के वाय सीचे तेही तुम्हाला कळेल आणि ई के वाय सीबद्दल तुम्हाला सर्व माहिती मिळेल, सर्व नवीन अपडेट मिळेल. तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा. हां.